नमस्कार मंडळी, आम्ही ना काजू काढायला आलो इथे. बघा आता राहिल्या गेलेले आहेत ना काजू इथे. बघा हे असं बोंड असतं, हे बघा. हे बोंड, हे काजू, हे पिकलेलं बोंड हे खाऊ शकतो आपण. ह्याच्यापासून ना ते गावठी दारू पण पाडतात. हां, गावठी दारू पाडतात. आता कुठं कुठं राहिलेले आहेत. हे बघा, ह्या हिरव्या आहेत काजू. हा बघा इकडे एक ना आंबा भेटला, ही लद्दी आहे एकदम, असा एकदम हा झाडावर पिकलेला आंबा आहे. दाखव असं घ्यायचा, काय भारी लागतं. तर लगेच ढास मारायचा, लय भारी. हा झाडावर पिकलेला आहे ना, त्याच्यामुळे गोड असतो. ते दाखवा पप्पा, दाखवा कसे काढतात. पप्पांचा आमचा हा ड्रेस आहे काजू काढायचा. आता ह्या राहिले गेलेल्या काजू आहेत, हे बघा असं. हे ना मी ह्याला त्याच्यासाठी काळी मैना डोंगरची काढण्यासाठी बघा ही कुंभियाची पानं काढते. मला माझा हात पोचतोय.
खाली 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 खाली
थांबा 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 थांबा, खाली होती ही पुढं आहे ना. हे बघा थोडा काढतो.
वडून ठेवा.
मुलांना घेऊन जातोय ना करवंद, त्याच्यासाठी ही कुंभियाची पानं काढतोय. हे बघा असं हे फाटलेलं भेटलं चांगलं भेटलं.
कोका काय
खोका बनवतो, खोका आम्ही.
कोका
अरे खोका खोका जसा बॉक्स असतो कोका पण म्हणतो, खोका पण. हे बघा म्हणजे चार मुलं आहेत तर भांडण करतात, मग चौघांना आम्ही आता चार भरून घेऊन जाणार आहे. करवंद दाखवते काढलेली.
त्याच्यापूर्वी कोका बनवला जातो आणि तो कसा बनवतात तो आता पल्लवी
इकडे पिशवीतून नेलेला ते ते सगळे खराब होणार ना, चिघळणार ना. म्हणून हे बघा, हे पहिली लोक अशी ग शेतातच ते झाडाचीच पानांचा वापर करायचे. बस झाली पानं, अजून काय करायचे मग सगळं अख्खं झाड तोडायचं.
बस झाले बस झाले. हम्म.
चांदाडीची पानं, हे असं करवंदीचं झाड असतं, पण इथे नाही आहे चांदाडीची. ही ना चांदाडीची पानं, ह्याच्यावरती आम्ही नैवेद्य पण दाखवतो देवाला ह्या पानावरती. म्हणजे साखरेचा नैवेद्य देवाला असतो ना तेव्हा, भाताचा, भात डाळ भाजी तेव्हा, हां पूजेच्या मध्ये पण हे पान चालतं.
पूजेमध्ये प्रसादाला
ह्याला याला बोलतात चांदाडीचं झाड आहे. बघा असं बघून घ्या.
याचा देखील कोका याच हां काढ त्याची पाणी
ह्याचा पण कोका बनवतात. काढू कशाला ह्याची परत ती थोडी बस झाली.
मोठीच काय.
मोठेच काढले बस. हे बघा, ही अशी चांदाडीची पानं.
याचा देखील कोका बनवला.
हे बघा, ह्याचा पण खोका बनवतात हा मस्त.
गोड आहे ते मी बनवतो.
हे बघा, हा चांदाडीच्या पानाचा एक खोका बनवला आहे. बघा असं. मग याच्यात ना परत ते बंद करता येतं. ह्याला नाही बघा तो हे काय ते करवंदीच्या झाडाचाच बघा असा काटा लावला.
हम्म निघाला रे निघाला रे. हा बघा असा ह्याच्यात टाकायची करवंद अशी शिकायची दाखवते बघा. ही डोंगरची काळी मैना, कोकणची डोंगरची काळी मैना म्हणजे करवंद. तुम्ही काय बोलताय याला सांगा आम्हाला. आम्ही बाबा करवंद बोलतो आणि खातो पण. मी ना डोंगरात जेवढं झालं तिकडे असतात.
आता याचा सीझन आहे
हम्म आताच सीझन असतो, मे जूनला ना जास्त लागतात आणि मग एकदा पाऊस पडला की ती गळून पडतात, काय मग खराब होतात.
आणि खराब देखील.
पाऊस पडल्यावर कोण खाणार, किडे पडतात मग खराब होतात. हे बघ अशी अशी टाकायची. तो तिकडे पप्पा काढतात, आमचे असे पप्पा पण काढतात.
बर,
आणि हे एक आहे इथं हे बघा, हे असे ह्याला ना काटे असतात, थांबा थांबा जवळ आहे ना, झूम करा ना. हे बघा हे काटे असं ना, हा टोचला तर गेलाच तो माणूस बाराच्या डायरेक्ट भावात. हे बघा इकडे असं ये डेंजर काटे असतात.
सर्वत्र काळे काळे दिसत आहे.
हम्म काळी मैना ना, म्हणून तर त्याला काळी मैना बोलतात. काय काय हिरवे असतात तेव्हा असे असतात. ते बघा हे हिरवे असतात त्याचे. ह्याचे मी एक चटणीचा व्हिडिओ बनवला, ते तुम्ही बघा माझ्या यूट्यूब चॅनल आहे बघा. ह्याची आम्ही चटणी बनवून खातो भाकरीसोबत असं. पिकल्यावरती काळी होतात, आधी हिरवी असतात. इकडे ह्याचे कुठे
इकडे देखील आहेत,
अशी ही मोठे आहेत टप्पूर. जेवढं डोंगरात येणार ना तेव्हा असतात काळी मैना, म्हणून तर डोंगरची काळी मैना म्हणा. जेवढं डोंगरात डोंगरात जाणार ना जंगलात पुढे पुढे तेव्हा दिसणार जास्त करवंद. अशी आहे ती करवंद.
सुकवून देखील ठेवतात.
ही ना आमच्याकडे आम्ही लोक सुकवून पण ठेवतो, म्हणजे पावसाळ्यात खाण्यासाठी. त्याला उन्हामध्ये सुकवतो आणि मग पावसाळ्यात खाऊ शकतो.
मीठ मीठ लावत मीठ लाव.
मीठ लावून अशीच पण ठेवली तरी पण चालतात, विदाऊट मिठाची तरी पण छान लागतात. इकडे इकडे बघा भरपूर. हे बघा असं ते खाऊन घेते मरू दे. आमच्या सगळ्या आम्हाला उन्हाळा आवडण्याचं एक मुख्य कारण म्हणजे हे कोकणात आमचा सगळा हा असा रानमेवा असतो. रानात आल्या ना भूक लागली असेल असं काय काय खाऊ शकतो, म्हणजे आंब, करवंद, जांभळं, काजू, हा सगळा कोकणी रानमेवा. म्हणजे उन्हाळ्यात काय भूक लागली जंगलात आलं तर खाऊ शकतो. कोकणचा रानमेवा गर्द झाडी.
ते मोठे घड काढणार वरती आहेत.
हे डायरेक्ट काढू सावड.
हे बघा, हे काढताना असं तुटत पण नाहीत, म्हणजे असे दबले पण नाही जाते बघा, अशी टपूर व्यवस्थित आहेत ना त्याच्याने.
हे बघा,
काढा जरा घड काढा, दाखवते. हे बघा, डायरेक्ट घड काढा ना पोरांना दाखवा. हे बघा, हा एक चांदाडीच्या पानाचा आणि हा कसला
कुंभियाच्या
ह्या असे बरोबर आहे तिथे.
कुंभियाच्या आहे एवढी. हां, हे बघा एवढी करून दे बघा पप्पांकडे काय. हे आम्ही खोके केले असे. कागद कशाला आणणार म्हणून त्या रानातल्या जंगलातल्या झाडांच्याच पानाचा वापर करून हे बघा.
कागदाला चिटकतात ते.
हम्म, कागदा चिकटणार बघ.
दिसायला किती छान छान वाटतात बघा.
काळी काळी म्हणून डोंगरची काळी मैना.
हम्म.
थांबा, हा मी माझ्याकडे एक काटा आहे,
एक खाली ठेव.
आणि काटा आहे ना बघते काय.
मी असल्या हाताला लागेल, मी कसे काहीच काढतो बोंड सुद्धा नाही देवी.
हम्म, चिक लागतो मग. कोकणचा रानमेवा काळी मैना. हे बघा, हे ना हिरव्या मी कैऱ्या काढल्यात, थोडा टाकायला म्हणजे मच्छी पडलेले हे चांगलं आहे.
पिकलेले आहेत, स्वतःहून पिकून पडले.
हम्म, हे बघा, हे आंब्या झाडावरून पडलेले आंबे आहेत. बघा, हे काढतो. हे मिरमिट आहे बिटकी पण चांगल्या भरपूर लागले बघा. घड दिसतंय ते वरच्या साईडला.
नाही पण.
सांगा, बोला बोला घड बोला. हे बघा पप्पा अजूनही तोडतात ते बघा डायरेक्ट. हे कसं ह्याचे ना जांभळाचा कसा तसा हाय झालंय माझं तोंड, असा कलर होतो जांभळा, जांभळासारखं असतं.
हम्म.
याच्या बिया नाही खायच्या. हे बघा करवंदासारखंच असतं. याला तुमच्याकडे काय म्हणतात? आमच्याकडे आजना बोलतात, आजना. पप्पांनी घडत तोडला नाही नातवंडांना. हे बघा चार नातवंडांना चार घड. हे बघा त्याची पानं.